श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जावो ही मी स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की आजचा माझा व्हिडिओ काय. तर मला थोडंसं बसून बोलायचं होतं या व्हिडिओविषयी बोलताना. तर YouTube मला काय दिलं किंवा यूट्यूब जेव्हापासून मी यूट्यूब काढलं आहे तर यूट्यूबमधनं मला काय शिकायला मिळालं किंवा YouTube मला काय दिलं, तर ह्याविषयी मी तुमच्याशी बोलणार आहे. तर बघा, एखाद्या गोष्टीमध्ये जेव्हा आपल्याला उतरायचं असतं किंवा एखादी गोष्ट आपल्याला चालू करायची असते, मग ती कुठलीही असो, आपला बिझनेस असो, जॉब असो किंवा घरामध्ये बसून कुठलंही आपल्याला काम करायचं असेल, तर जेवढा पुरुष लोक म्हणजे जेंट्स लोक जेवढा विचार करत नाही तेवढा खूप डीप आणि खोलवर विचार हा गृहिणी किंवा एक लेडीज करत असते. आणि बघा, लेडीजला सगळं जग लेडीजलाच बोलत असतं. पुरुषाने काही चुकी केली तर पुरुषाला एवढं बोललं जात नाही, परंतु जी लेडीज असते तिने कुठलंही एखादं चांगलं असो वाईट असो काहीही काम केलं तर तेव्हा तिला बोललं जातं. तिच्या नावाने उलटसुलट काहीतरी गप्पा मारल्या जातात. हा तुम्हाला माझ्यापासून तुम्हाला सगळ्यांना अनुभव असेल. तर ह्याच विषयी मला बोलायचं आहे. तर एखादी गोष्ट करत असताना आपण भरपूर साऱ्या गोष्टींचा विचार करतो आणि तसाच मी पण विचार मागच्या एक वर्षापासून करत होती की मला यूट्यूब काढायचं आहे, मला घरी बसून काहीतरी करायचं आहे, जे की काहीतरी माझं जे ब्रेन राहील किंवा मी स्वतः राहील, काहीतरी ॲक्टिव्ह होईल मी. कारण मी जेव्हा इतर यूट्यूबर बघायची तेव्हा इतर यूट्यूबरांना बघून मलाही वाटायचं की माझ्यामध्ये जे स्किल आहे ते स्किल मला बाहेर काढायचं आहे. परंतु ज्यावेळेस मी विचार करायची की मला यूट्यूब काढायचं आहे त्यावेळेस डोक्यामध्ये एकच विचार यायचा की जर मी यूट्यूब चालू केलं तर यूट्यूब चालू करत असताना मला जास्त करून बसून व्हिडिओ घ्यायचे नव्हते. माझे दिवसभरचे ज्या काही ॲक्टिव्हिटीज आहेत, जी काही माझ्याकडे इन्फॉर्मेशन आहे ती माझ्याकडनं तुमच्यापर्यंत यायला पाहिजे, हे माझा इंटेन्शन होता यूट्यूब काढण्यामागे. परंतु जेव्हा मी यूट्यूब सुरू करायचा विचार केला तेव्हा यूट्यूब सुरू करायचा विचार केला तर पहिला विचार आला की लोक काय म्हणतील, हा विचार माझ्या डोक्यात पहिला आला. कारण की लहानपणापासून एका कंजेस्टेड विचारांच्या फॅमिलीमध्ये लहानाचे मोठे झालो, वडील वारले आणि मामा मावशींकडे राहिलो. आणि ज्यावेळेस आपण एखाद्या घरात आईवडिलांशिवाय राहतो तेव्हा धाक खूप जास्त धाक असतो आपल्यावर. आणि तसं बघायला गेलं तर ह्या जुन्या म्हणी आहेत की स्वतःच्या पोरांवर लोक धाक ठेवत नाही, परंतु दुसऱ्याच्या पोरांवर खूप जास्त धाक ठेवतात. आणि जो काही आमच्यावर धाक ठेवला गेला तो धाक आमच्यासाठी जरी चुकीचा होता असं सगळ्यांना वाटतं किंवा आम्हाला वाटतं, पण तो धाक त्या टायमाला आता चुकीचा वाटतोय, परंतु तो त्यावेळेस चांगला होता. कारण की मुलींवर धाक ठेवणं हा किंवा मुलींवर बंधन ठेवणं हा त्या टायमाला जे की आपलं एज असतं, एक 16वं 17वं एज असतं, जरी आपण चांगल्या संस्कारांमध्ये असलो परंतु काहीतरी एक बंधन असलं पाहिजे, काहीतरी एक धाक असला पाहिजे आणि त्याच्याशिवाय आपण चांगलं वाढू शकत नाही किंवा चांगल्या संस्कारांमध्ये आपण रुजू शकत नाही. आणि ते आज आम्हाला कामात आलं. परंतु त्या टायमाला कसं होतं की हे असं बोलू नका, कोणी नावं ठेवेल, असं म्हणू नका, कोण काय म्हणेल, किंवा असे कपडे घालू नका, असे राहू नका, असे वागू नका, असे बंधनं ठेवत आले. आणि त्याप्रमाणे बुद्धी ही तशीच राहत गेली, तसंच डेव्हलप होत गेलो आणि आजही त्याच फेजमध्ये होती मी, की जर हे असं केलं किंवा असं बोलली तर कोण काय म्हणेल, ते मी जर हे असं दाखवलं तर कोण काय म्हणेल. पण बघा, मी YouTubeने मला काय शिकवलं ह्या मी गोष्टी तुम्हाला आज सांगणार आहे. तर ज्यावेळेस आपण अशा फॅमिलीतनं किंवा अशा विचारातनं आपण येत असतो ना, त्यावेळेस आपल्यावर खूप जास्त लिमिटेशन असतात आणि त्यावेळेस असं वाटतं ना आपल्याला की जर मी हे करेल तर मला कोण काय म्हणेल. आणि माझ्या डोक्यात पण तेच विचार आले. मला यूट्यूब सुरू करायच्या वेळेस मला म्हणजे खूप सारे विचार यायचे, जर मी हे करेल तर प्रत्येक व्यक्ती माझ्या डोळ्यासमोर यायचा की हा काय म्हणेल, तो काय म्हणेल, याला जर हे माझं म्हणणं ऐकलं तर हा काय म्हणेल. परंतु बघा, हे आपण काहीतरी चांगलं करतोय त्यावेळेस हा काय म्हणेल तो काय म्हणेल, जर चांगलं करतोय ना तर अजिबात समाजाचा विचार करता कामा नये आणि समाजाचा विचार केला गेलाच नाही पाहिजे, कारण की समाज आपलं घर पोसायला येत नाही. जर आज माझी परिस्थिती चांगली फॉर एक्झाम्पल, परंतु आज मला जर कधी रात्रभरामध्ये किंवा संध्याकाळपर्यंत मला 10,000ची गरज पडली तर कोणीच मला घरी बसून 10,000 देऊ जाणार नाही, किंवा 1 लाखाची गरज पडली तर कोणी मला म्हणणार नाही की हे 1 लाख रुपये तू तुझ्याजवळ राहू दे, तुला गरज आहे असं म्हणून. कोणीच आपल्याला फुकटाचे पैसे देऊन जाणार नाही. त्याच्याकडे आपण काहीतरी काम केलं तरच आपल्याला त्याचा मोबदला मिळू शकतो. त्याच्यामुळे समाज आणि जग आपलं घर पोसायला येत नाही, हे मी याच्यातनं शिकली. आणि ज्यावेळेस मी असा विचार केला की कोण काय म्हणेल, आणि ज्यावेळेस मी यूट्यूब चालू केलं, बघा ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट चालू करतो ना, आपल्याला शाबासकीची थाप द्यायला कोणीच येत नाही. नवीन नवीन सुरुवातीला कोणी म्हणत नाही की यूट्यूबच काय, यूट्यूब विषय नाही, एक जनरल विषय आहे. एखादी गोष्ट जर आपण चांगली करतो ना, कोणी आपल्याला म्हणायला येत नाही. म्हणजे इव्हन जवळची लोकंसुद्धा त्यांना कमीपणा वाटतो की जर मी ह्या व्यक्तीचं कौतुक केलं, मी जर ह्या व्यक्तीला चांगलं म्हटलं तर याला खूप भारी भारी वाटेल, मोठं मोठं वाटेल, मग हा हवेमध्ये उडायला लागेल. परंतु जर कोणी जर आपल्याला शाबासकीची थाप दिली ना तर आपल्याला अजून मोटिवेशन मिळतं करायला. तसंच माझ्या बाबतीत पण घडलं. जेव्हा मी यूट्यूब सुरू केलं तेव्हा माझ्या डोक्यात विचार चालायचे, पण मला जास्तीत जास्त खूप मोठा सपोर्ट हा माझ्या मिस्टरांचा होता, माझ्या हसबंडचा होता. त्यांनी मला सांगितलं जर तुला काहीतरी करायचं असेल तर तू जगाचा विचार करू नको. त्यांनी मला भरपूर गोष्टी समजवल्या आणि फक्त त्यांच्या एका शब्दाने मी पुढे सरकली. आणि त्यानंतर दुसरा सपोर्ट होता तो म्हणजे माझ्या भावाचा. त्याने मला एवढंच सांगितलं होतं की समाज कुठल्याच कामाला आपल्याला येत नाही, आणि ते दोनच शब्द मी लक्षात ठेवले. तर YouTubeने मला काय दिलं, पहिली गोष्ट म्हणजे कोणाला घाबरू नका. जर आपल्याला चांगली गोष्ट करायची असेल तर कोणी आपल्या दारात येत नाही आणि आपल्याला कोणी त्याच्या दारात बोलवत नाही. सोमवार सोडवायला, उपास सोडायला, ही जुनी म्हण आहे. तर त्याच्यातनं मी एकच शिकली, जर आपल्याला चांगलं करायचं असेल तर अजिबात कोणाला घाबरायचं नाही आणि कोण काय म्हणेल हा विचार त्याच्याजवळ ठेवायचा. बघा, अशीच लोकं जेव्हा नावं ठेवतात की ती लोकं काहीच करू शकत नाही. अशीच लोकं जेव्हा आपल्याला तोंडावर येऊन बोलून जातात किंवा आपल्या पाठीमागे बोलतात की त्या लोकांकडे काहीच करण्याची हे नाही, दानत नाही किंवा ती लोकं काहीच करू शकत नाही, हीच लोकं नावं ठेवतात. जर आज मी यूट्यूब चॅनल खोललंय किंवा आज मी काहीतरी काम करते, शिलाई मशीनचं काम करते, काहीतरी बाहेर जाऊन वर्क काम करते, जॉब करते आणि जर कधी दुसरी पण लेडीज काम करते तर मी तिला कधीच नावं ठेवणार नाही. उलट तिच्या माझ्या नजरेमध्ये तिच्याविषयी खूप जास्त रिस्पेक्ट तयार होईल की ही एवढं सगळं सांभाळून एवढं करू शकते तर मी का नाही करू शकणार आहे. हाच फक्त एक मोटिवेशन तिच्याकडनं मला मिळेल आणि तिच्याविषयी मला रिस्पेक्ट तयार होईल. कारण की त्या गोष्टी मी करून चुकलेली आणि त्या गोष्टी माझ्याकडनं झाल्या नाही किंवा मला करताना त्रास होतोय आणि ती त्या सक्सेस करून जाते तर मला त्याविषयी त्या गोष्ट व्यक्तीविषयी रिस्पेक्ट तयार होईल एवढंच मला वाटेल. आणि मी ते केलेलं आहे. परंतु जी व्यक्ती ते केलेलं नाही ना तीच त्या नावं ठेवेल, मग हिने काय आता नवीन सुरू केलं किंवा ही काय बोलते व्हिडिओमध्ये किंवा ही काय आता ते बाहेर जाऊन काम करते आणि हिला काय शिकवता येईल किंवा हिला काय ते काम करता येईल, हिला तर हे येत नाही, असेच फक्त नावं ठेवणारे असतात. तर मला यूट्यूबने हे शिकवलं, जर तुम्हाला चांगलं काम करायचं असेल तर अजिबात लोकांचा विचार करू नका. आणि लोकं आपल्याला घोडेही चालू देत नाही, पायही चालू देत नाही. ज्यावेळेस आपण काहीतरी करतोय, ज्यावेळेस आपल्याला करायचं आहे ना त्यावेळेस लोकं म्हणतात की आता हिने नवीन काय सुरू केलं. आणि ज्यावेळेस आपण काहीच करत नाही, फक्त घरी बसून आहेत ना, तर आपले इव्हन आपले नातेवाईक, आपले रिलेटिव्ह सुद्धा आपल्याला बोलतात, आपले जवळचे सुद्धा बोलतात, काय काम आहे तिला दिवसभर, मुलं तर शाळेमध्ये चालले जातात, नवरा तर ऑफिसला चालला जातो किंवा कामावर चालला जातो, तर दिवसभर तिला काय काम आहे, घरातलं तेवढं आवरून घ्यायचं, 2 रूमचं घर तेवढं आवरून घ्यायचं आणि बस मग आराम करायचा. परंतु त्यांना माहिती नाही की लेडीजला पण घरामध्ये भरपूर कामं असतात आणि जेव्हा नाही करत तेव्हा ते असे बोलतात आणि जेव्हा करतो तेव्हा असे म्हणतात की तुला काय पैशांची गरज आहे, तुला काय पैशांचं पैसे तुला एवढे हाय हाय नको करू किंवा तुला काय एवढी पैशांची गरज आहे, तुला काय दादा पैसे देत नाही किंवा तुला तुझा नवरा पैसे देत नाही का, असे बोलणारे पण असतात. आणि काहीतरी केलं तर मग तिला काय एवढ्या उठाठेव करायची गरज किंवा हे तिला शोभलं का, असेही बोलणारे लोक असतात. त्याच्यामुळे लोक पायही चालू देत नाही, घोडेही चालू देत नाही. आणि मला यूट्यूबमधनं ही एक गोष्ट समजली की बघा, यूट्यूब असं एक प्लॅटफॉर्म आहे की जिथं आपल्याला स्टेज डेअरिंग जर वाढवायची असेल किंवा जिथं आपल्याला काहीतरी बोलायचं आहे आणि ते आपण बोलू शकत नाही, जर आपण सोशल मीडिया थ्रू किंवा यूट्यूब थ्रू चांगल्या गोष्टीचा जर, वाईट गोष्ट नाही म्हणत मी, चांगल्या गोष्टीचा जर आपण संदेश द्यायचा राहिला आपल्याला समोरच्या व्यक्तींना आणि आपण त्यांना डायरेक्टली बोलू शकत नाहीये की बाबा तुझं इथं इथं चुकतंय, तिथं तिथं चुकतंय, किंवा मग त्या लोकांना अवेअरनेस म्हणून जर त्यांना कळत नसेल तर 100% आपण यूट्यूब थ्रू आपण तो अवेअरनेस दाखवू शकतो किंवा सोशल मीडिया थ्रू दाखवू शकतो. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यूट्यूबने मला एक गोष्ट शिकवली की मला पेशन्स कसे असतात, पेशन्स संयम कसा ठेवला जातो ते मला खूप जास्त मोठी गोष्ट शिकवली. कारण की यूट्यूब चॅनल मॉनिटाईज व्हायला पण तेवढाच उशीर लागतो, सबस्क्रायबर वाढत नाहीत, कधी वाढतात तर परत कमी कमी होत जातात. कधी कधी आता मी 4 महिन्यापासून तेवढ्याच सबस्क्रायबरांमध्ये स्टक झालेली आहे, कधी 2627, 2628 आणि 2629, 4 महिन्यापासून तिथंच सबस्क्रायबर फिरतायत, कमी होतात परत जास्त होतात, कमी होतात. जी पहिली राखी होती की यूट्यूब चालू करण्याच्या पहिले अशा जेव्हा गोष्टी घडायची तेव्हा यू मिनिटामध्ये तिथून गिवअप करून टाकायची किंवा त्या गोष्टी सोडून द्यायची. परंतु यूट्यूबने एक गोष्ट शिकवली की पेशन्स ठेवल्यानंतर त्याचे परिणाम नक्कीच चांगले होतात आणि त्यानंतर अजून डॉलर वाढत नाही, रिव्हेन्यू वाढत नाही. तर जोपर्यंत आपण व्हिडिओ टाकत नाही, व्हिडिओंना चांगले व्ह्यू येत नाही, तर तोपर्यंत कन्सिस्टन्सी ठेवत नाही, तर डॉलर वाढणार नाही. तसंच माझ्या बाबतीत पण झालं होतं. मी व्हिडिओ मध्यंतरीत कमी कमी करते, परत टाकते, परत कमी कमी करते, परत टाकते. परंतु एक दिवस मला माहिती आहे, आता माझं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे आणि मी आता एका झाडाचं सीड्स म्हणजे बी लावलेलं आहे आणि त्या बीला मी आता पाणी टाकते. जर एक टाईम असा येईल की ते खूप मोठं झाड वाढणार आहे आणि खूप मोठं झाड ग्रो होणार आहे. माझं चॅनल मॉनिटाईज झालं आहे, आता फक्त मला पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून थोडं थोडं हळूहळू का होईना पाणी टाकायचं आहे, जास्त लोड घेऊन ते झाड मोठं करायचं नाही, व्यवस्थित पद्धतशीर पाणी टाकायचं आहे आणि मग नंतर एके दिवशी ते झाड ग्रो करायचं आहे. बघा, मला एक म्हणायचं आहे, हे यूट्यूब चॅनल माझं इन फ्युचर किंवा पुढे जाऊन चालू नको चालू, माझ्यावर जर खूप मोठी जबाबदारी पडली, मुलींची असो किंवा मला अजून माझं एक पुढची प्लॅनिंग आहे, एक पुढचं माझं एक फ्युचर प्लॅनिंग आहे, ती मी आता सांगत नाही. जर मला जर यूट्यूब चालणं शक्य झालं नाही तर जरी यूट्यूब जरी बंद पडलं तरी यूट्यूबमधनं मी 2-3 गोष्टी अशा आहेत की त्या गोष्टी मी शिकू शकते. पहिली एक गोष्ट म्हणजे जगाचा विचार करू नका. तुम्हाला जर एखादी गोष्ट चांगली करायची असेल तर समाजाचा विचार करू नका. दुसरी गोष्ट म्हणजे जर आपल्या घरामध्ये जर कोणीतरी म्हणजे आपली जवळची व्यक्ती जर आपल्या घरामध्ये सहारा किंवा आधार द्यायला जर तिथं थांबली असेल, आपल्या घरामध्ये जर येत असेल तर तिच्यावर अजिबात बंधनं ठेवू नका. तिला फ्री माइंडेड राहू द्या, तिला फ्री बर्ड्स कसं असतो ना तसं राहू द्या, तिच्यावर बंधनं ठेवू नका. कारण की आपण जी बंधनं ठेवलेली असतात तीच बंधनं काही दिवसांनी आपल्यावर उलट येतात. कारण आपण ज्या लोकांवर बंधनं ठेवलेली असतात ती बंधनं ठेवलेले लोक तर चांगले शिकून जातात, चांगले घडून जातात, परंतु आपण ज्या लोकांवर बंधनं ठेवलेले आहेत ना त्या लोकांचे बंधनं आणि आपल्या मुलांवर ठेवलेले बंधनं याच्यामध्ये खूप डिफरंट असतो. आपण आपल्या मुलांना खूप फ्रीडम देतो आणि ते दुसरे शिकायला आलेल्या मुलांवर खूप बंधनं ठेवले ना ते तर खूप छान चांगले घडून जातात, त्यांचं फ्युचर पण चांगलं होऊन जातं. परंतु आपल्या मुलांचे परिणाम किती वाईट होतात आणि आपल्या कर्माचे फळं किती वाईट होतात हे मी याच्यामधनं शिकली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पेशन्स ठेवायला शिकली की पेशन्स ठेवले पाहिजे. पेशन्स जे माझ्यामध्ये पहिले यूट्यूब चालू करायच्या पहिले पेशन्स नव्हते आणि आत्ता मी एकच म्हणते की माझ्या तोंडामध्ये नेहमी एक उत्तर असतं की वेळ आणि काळ हेच याच्यावर उत्तर आहे. प्रत्येक गोष्ट जेव्हा घडली ना तेव्हा पहिले मी खूप जास्त म्हणजे राग यायचा, मनातनं राग करायची किंवा मग पटकन कोणाला तरी बोलून पडायची की बुवा मला हे गोष्ट मला सहन होत नाहीये आणि हा माझ्यावर अन्याय झालेला आहे किंवा हा समोरच्या व्यक्तीवर अन्याय झाला आहे, तर ती तिसऱ्या व्यक्तीला मी बोलून पडायची की हे असं असं आहे. परंतु आता माझ्या मनातनं एकच उत्तर येतं की याच्यावर काळ आणि वेळ हे एकच त्याच्यावर उत्तर आहे, येणारा काळच हे आपल्याला उत्तर देईल, ह्या माझ्या मनातनं प्रश्न येतो, सॉरी उत्तर येतं. आणि दुसरी एक गोष्ट, अजून एक गोष्ट मला शिकवली आहे ती म्हणजे चांगलं बघण्याची. YouTubeने एक गोष्ट शिकवली चांगलं बघण्याची. कारण बघा, समाजामध्ये, जगामध्ये, निसर्गामध्ये भरपूर अशा गोष्टी आहेत की त्या खूप चांगल्या आहेत, खूप चांगल्या गोष्टी आहेत. आपण आतापर्यंत निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह ह्याच गोष्टींमध्ये आपण फिरत असतो दिवसभरमध्ये. आपण जेव्हा काम करत असतो ना, कंटिन्यू आपल्या मनामध्ये निगेटिव्ह विचार, पॉझिटिव्ह विचार, निगेटिव्ह विचार, पॉझिटिव्ह यांचाच आपलं लपंडाव चालू असतो. परंतु मी जेव्हापासून यूट्यूब चालू केलंय ना, निगेटिव्ह विचार तर सोडाच, कोणाविषयी पहिले पण नाही यायचे, परंतु आता तर झिरो झाले आहेत. म्हणजे आले विचार आले की पटकन तिथल्या तिथं ते स्टॉप होऊन जातात. आणि पहिली एक गोष्ट म्हणजे यूट्यूब अशी एक गोष्ट आहे की आपल्याला चांगल्या गोष्टी शिकवते, चांगले विचार करायला शिकवते. जेव्हापासून आपण झोपेमधनं उठलोय ना तेव्हापासून कंटिन्यू विचार चालू असतात की आज काय चांगलं करायचंय, आज काय चांगलं द्यायचंय, आज काय चांगलं बोलायचंय. मनातल्या मनात भाषण, संभाषण, स्पीच, आलेला अनुभव, गेलेले अनुभव, येणारे अनुभव, घडलेल्या गोष्टी ह्या मनात चालू असतात. त्याच्यामुळे दिवसभरामध्ये निगेटिव्ह विचार तर अजिबात येतच नाही. कोणाविषयी घाण विचार करणं तर दूरच आहे. परंतु YouTubeने ही खूप छान गोष्ट शिकवली की चांगली गोष्ट पाहायला आणि चांगली गोष्ट ऐकायला आणि चांगली गोष्ट विचार करायला शिकवली. ह्या गोष्टी YouTubeने शिकवल्या आहेत. इन फ्युचर माझं यूट्यूब चालू नको चालू, परंतु जर आपण एखादी गोष्ट करतोय तर ती गोष्ट करत असताना समाजाचा, जगाचा कोणाचाच विचार करू नका. जर आपल्या हातून काहीतरी चांगलं घडतंय आणि लोकांना आपण काहीतरी चांगलं देण्याचा प्रयत्न करतोय तर नक्कीच त्याचे परिणाम किंवा त्याचे फळ पण आपल्यासाठी चांगले राहतील. तर एवढंच मला या व्हिडिओमधनं सांगायचं होतं की YouTubeने मला काय दिलेलं आहे असं म्हणून. आणि मी जे काही व्हिडिओ टाकत असते तर ते व्हिडिओ बऱ्यापैकी प्रत्येकाला काहीतरी कामात येतील, कोणाला तरी काहीतरी मोटिवेशन मिळेल, हाच माझा यामागचा उद्देश असतो. डोक्यामध्ये तर भरपूर सारे कंटेंट असतात, परंतु वेळेअभावी किंवा मग भरपूर काही गोष्टी असतात त्याच्यामुळे व्हिडिओ काढणं जमत नाही. आणि ह्याच एक मुद्दा होता की भरपूर दिवसापासून तुमच्याशी शेअर करायचं होतं की ज्या काही यूट्यूबर आहेत किंवा ज्यांना काहीतरी नवीन करायचं आहे परंतु त्या समाजाचा विचार करतायत, जगाचा विचार करतायत की हा काय मला म्हणेल, तो काय म्हणेल, हा मला नावं ठेवेल का. बघा, नावं ठेवणारे फक्त 4च दिवस नावं ठेवून देतात आणि 5व्या दिवशी ते आपोआप शांत बसतात. <laughs> कारण की एक म्हण आहे, ती म्हण मी बोलत नाही, तर त्या म्हणीवर सुद्धा मी हे ठाम आहे त्या म्हणीवर, कारण की बोलणारे 4-5 दिवस बोलतात, 6व्या 7व्या दिवशी ते आपोआप शांत बसून जातात. कारण त्यांना एक माहिती असतं की ही काही शांत बसणार नाही किंवा ही आता लागलेली जोमाने असं म्हणून. आणि एक दिवशी नक्कीच सक्सेस मिळाला पाहिजे. जर आपलं नशीब जे बलवत्तर असेल तर आपल्याला खरंच त्याची साथ मिळत असते नशिबाची, आणि आपल्याला त्याचं जे उत्तर असतं समोरच्यांना ते उत्तरसुद्धा आपण देऊ शकतो. परंतु त्या गोष्टीसाठी आपल्याला पण तेवढीच मेहनत करावी लागते, कन्सिस्टन्सी ठेवावी लागते आणि फेक नको, चांगलं द्यायला पाहिजे आणि काहीतरी चुकीच्या गोष्टी नको व्हायला पाहिजेत आपल्या हातून, हाच आपण एक विचार केला पाहिजे. तर हाच माझा उद्देश होता की ह्या व्हिडिओ थ्रू तुम्हाला हे सांगते. म्हणजे माझ्या काहीतरी नवीन मैत्रिणी असतील किंवा नवीन मला यूट्यूबर जे जेंट्स आहेत ते पण मला याला जॉईन झालेले आहेत, ते पण माझे सबस्क्रायबर आहेत, तर त्यांना पण एक नवीन उमेद मिळेल की यूट्यूब खूप चांगली गोष्ट आहे. सोशल मीडिया असं नाही की सोशल मीडिया म्हणजे फक्त वाईटच आहे किंवा एखादी गोष्ट आपण करतोय, कुठली तरी बाहेर जाऊन काहीतरी काम करतोय किंवा घरामध्ये काहीतरी काम करतोय तर ते वाईटच आहे. त्या गोष्टी चांगल्या कशा करायच्या, वाईटामधनं चांगलं कसं काढावं हे आपल्या हातात असतं. तर आजच्या व्हिडिओपुरता फक्त एवढंच बोलते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.